ही चूक काही महिला, काही स्त्रिया, काही मुली आपल्या जीवनामध्ये करतात. ही चूक चुकूनही करू नका. मित्रांनो, बऱ्याच स्त्रिया आपल्या कानांमध्ये सगळ्या बाजूने छेद करतात. इथे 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 संपूर्ण कान छेदतात. तर ही चूक कधीच करू नका. कर्ण छेदन हा एक सोळा संस्कारापैकी एक महत्त्वाचा संस्कार आहे. परंतु जास्त प्रमाणामध्ये छेद तुम्ही करत असाल तर ते तुमच्या मॅरिड लाईफला डिस्टर्ब करतं. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला अपयश मिळणार, कामामध्ये ग्रोथ होणार नाही आणि घरामध्ये वादविवाद, कोणाचाही पटणार नाही. एका ठिकाणी तुम्ही स्थिर राहू शकत नाही. मनामध्ये भीती, चंचलता, अस्थिरता, कटकटी, गोंधळ, मानसिक विकार, कुठल्याही प्रकारचं सुख तुम्हाला प्राप्त होणार नाही. आपल्या संततीपासून, आपल्या जवळच्या लोकांपासून देखील नाही. म्हणून ही चूक करू नका. एक छेद असणं हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.